वसमत तालुक्यातील गुंज येथील भूमिपुत्र असलेले शहीद जवान अंकुश वाहुळकर हे दिनांक 22 मे 2024 रोजी कर्तव्यावर असताना अपघातामध्ये शहीद झाले. अंकुश वाहुळकर हे भारतीय सैन्य दलात असल्याने ते गावातील तसेच सर्व समाजातील युवकांसाठी प्रेरणास्थान होते. त्यांच्या कार्यातून युवकांना प्रेरणा मिळावी या हेतूने देशप्रेमाने ज्योत तेवत राहावी आणि जास्तीत जास्त तरुणांनी देशभक्ती आणि सेवेसाठी वाहून घ्यावे यासाठी शहीद जवान अंकुश वाहुळकर यांच्या स्मारक उभारणीसाठी ग्रामसेवक सरपंच यांनी जागा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे बंधू संदीप एकनाथ वाहुळकर आणि ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. जर या तारखेपर्यंत जागा दिली नाही तर आपल्या कार्यालयासमोर 1 जानेवारी 2025 पासून आमरण उपोषण करणार असल्याचं संदीप एकनाथ वाहुळकर यांनी आज उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे कळवलं. 14 जून 2024 ग्रामपंचायत कार्यालयास दिलेला अर्ज कर्नल अजय कुमार प्रसाद उपमान अधिकारी 9वी बटालियन महार रेजिमेंट मार्फत 99 सैनिक पत्रालय यांचे पत्र क्रमांक नायब तहसीलदार महसूल अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांचे पत्र 9 ऑगस्ट 2024 रोजी प्राप्त झाले होते. 1 ते 3चे पत्र आपल्या कार्यालयास प्राप्त झाले असून आपल्या स्तरावरून आणि ग्रामपंचायत कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारची जागा देण्याबाबत कारवाई झाली नसल्यामुळे 1 जानेवारी 2025 पर्यंत कारवाई करण्यात यावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याची परवानगी आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
माझं नाव संदीप एकनाथ वाहुळकर, राहणार गुंज, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझे छोटे बंधू होते अंकुश एकनाथ वाहुळकर, हे देशासाठी शहीद झाले, तरी आम्हाला अभिमान आहे. जगल तर देशासाठी, मरल तर देशासाठी. त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायत गुंज ग्रामपंचायतला अर्ज दिलता 14/6/2024 रोजी. अर्ज केल्याच्या नंतर काल परवा आम्ही ग्रामपंचायतला गेलतो. ग्रामपंचायतला गेल्यानंतर ते काय म्हणले माहिती काय, बा तुम्ही जे चौक केला का म्हणले, फक्त ते चौक नाव काढा म्हणायचं, आम्ही तुम्हाला जागा देऊ म्हणाले. त्यांनी अशी आड घातली. मी बा म्हणलो बा तुम्हाला जर करता असेल तुम्ही करा, होय, आमची काय अडचण नाही. त्यांनी जर काढत असेल काढू द्या, काय हरकत नाही. मग नंतर आम्ही बघू काय पुढचं प्रश्न काय करायचं. ठीक आहे.
व्यंकटराव सोनटक्के, सामाजिक कार्यकर्ता. विषय असा आहे की शहीद अंकुश वाहुळकर या गेल्या 4 महिन्याखाली कार्यरत असताना त्यांचे अपघाती निधन झालेले आहे आणि त्यांच्या स्मारकासाठी मोजे गुंज तालुका वसमत ह्या ठिकाणी नियोजित जागा स्मारकासाठी मिळणं आवश्यक आहे. गेल्या 6 महिन्यापासून आपण त्या जागेची मागणी करत आहोत, परंतु तिथलची ग्रामपंचायत जातीवाद करत आहे. तेव्हा अंकुश वाहुळकर हा शहीद झालेला जवान यांची प्रेरणा घेण्यासाठी त्या गावामध्ये त्यांचं स्मारक व्हावं अशी गावकऱ्यांची मागणी आहे. तेव्हा आपण अनेक वेळा प्रशासनाला विनंती केलेली आहे आणि प्रशासनानं सुद्धा 2-3 पत्र काढलेले आहेत, तरी पण त्यावर कारवाई झालेली नाही. आणि कारवाई न झाल्यामुळं नाईलाजास्तव या कार्यालयाच्या समोर दिनांक 3 जानेवारीपासून सर्व कार्यकर्ते उपोषणाला बसत आहेत. कारण शहीद अंकुश जवान हा देशासाठी त्यांचं बलिदान गेलेलं आहे आणि त्यांचं बलिदान हे व्यर्थ न जावं यासाठी त्यांचं स्मारक गुंज ह्या गावामध्ये व्हावं हीच एक अपेक्षा आहे. एवढं बोलून थांबतो.
माझं नाव एकनाथ किशनराव वाहुळकर. मुलाचं शहीद झालेल्या जवानाचा अंकुश एकनाथ वाहुळकर, राहणार गुंज, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आम्ही ग्रामपंचायतीला विनंती अर्ज केला की बाबा आम्हाला स्मारकासाठी जागा द्या. मग त्याने जागा नियोजित केली. जागा नियोजित केल्यावर ते काय म्हणले, बाबा तुम्ही पहिल्यानं म्हणले पाटी काढा म्हणले, दुसऱ्या ठरावामध्ये म्हणजे त्याचा चौक मशीन नाव मोडा म्हणले. मग असे दोनदा असे त्याचे दोनदा ठराव त्याचे म्हणजे कॅन्सल झाले. म्हणजे आता ते जागा काही दिली नाही. हो आम्हाला हां. हां.